पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक चांगला कारवाई झालेला आहे. पीटा ऍक्टचं चांगलं कारवाई झालेलं आहे. म्हणजे काही काही दिवसापासून म्हणजे SDPO additional SP आणि मला देखील तिथं रेड लाईट एरिया चालू आहे असं माहिती प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार SDPO आणि सिनियर इन्स्पेक्टरना दोघांना त्याच्यावर कारवाई करायला आदेश देण्यात आले होते. त्यांनी चांगल्या पद्धतीनं प्लॅन केलेला आहे. प्लॅन करून काल एक पंटरना अरेंज केलं. त्यांच्याकडे काही पैसे देऊन त्या जिथं जे रेड लाईट एरिया आहे तिथं काय झोपड्या आहे तिथं त्या एरियामध्ये त्यांना पंटरना पाठवलेलं आहे. ती एरिया एक्झॅक्टली वॉर्ड नंबर 34 नगर परिषद कार्यालयाच्या पाठीमागचा एरिया आहे. त्या झोपडी होत्या, त्या झोपडीमध्ये त्या माणसं गेलं होतं आणि एकदा त्यांना पैसा जे समोरच्याने पैसा स्वीकारल्यानंतर त्यांना पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर आपल्या पोलीस टीम सर्व तयारीत होता. इन्स्पेक्टर साल्वे साहेब, SDPO Kunal Sonawane ही सर्व टीम तिथं त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी पूर्णपणे सर्च केलेलं आहे, लोकांना चौकशी केलं कोणत्या उद्देशाने इकडे आहे ते सर्व मिळून 11 पिम्प्स म्हणजे मालकीन तिथं 11 लोक सापडलेले आहे. ते 11 लोक सापडले आणि प्रत्येकाने 3-4 महिलांना कोंडून ठेवलं आणि त्यांच्याकडनं प्रॉस्टिट्यूशन वेश्या व्यवसाय करण्याची प्रवृत्ती करताय असे आपल्याला दिसून आलं. सो जी 11 महिला आहे, 11 महिलांना आम्ही FIR दाखल करून अटक करण्यात आलेला आहे. आणि इकडं जे ओव्हरऑल 50 महिलांना आम्ही रेस्क्यू केलं होतं कालच्या दिवशी. 50 महिलांना कोर्टाच्या ऑर्डरनुसार आपलं जळगावचं आशादीप या वुमन सेफ्टी हाऊसमध्ये आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे. सो जे 11 महिला होत्या त्या 11 महिलांचं नाव आहे मंगलाबाई रमेश मराठे, वय 58 वर्ष, शर्मिला काले तमंग 48 इयर्स, उषा युवराज धोटे वय 40 वर्ष, मीराबाई चिंतामन चौधरी वय 45 वर्ष, मिर्जा बेगम अकबर शेख वय 47 वर्ष, किरण हरी लांबा वय 40 वर्ष, माया बाप बक्टू वय 55 वर्ष, आसमा बेगम अब्दुल शेख वय 35 वर्ष, सुभद्रा उमिया नायक वय 40 वर्ष, संगीता जीत बहादूर थापा वय 53 वर्ष, सुनीता देवी फौजी मॅडम उर्फ जे 40 वर्ष. असे ही जे 11 महिला जे मालकीन आणि फिल्मचं काम करत होत्या आणि ही 50 महिलांना कोंडून ठेवून त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्यावरती जबरदस्ती करत होता. अशा लोकांवरती आम्ही गुन्हा दाखल केला. ती लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना रेस्क्यू करून सेफ हाऊसला कोर्टाच्या आदेशानुसार आपण ठेवण्यात आला. ही जे झोपडा आहे, आम्हाला आता निदर्शनात आलंय की झोपडा अतिक्रमण आहे, कोणतरी प्रायव्हेट माणसं आहे त्यांचा जागावर अतिक्रमण आहे आणि जे इलेक्ट्रिसिटी आहे, इलेक्ट्रिसिटी सप्लाय ही गोष्टी पण त्यांचा इलिगल आहे असं समजण्यात आलेलं आहे. सो अतिक्रमणासाठी संबंधित नगरपालिका आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला देखील आम्ही लेटर देणार आहे. सो त्यांच्याकडनं फॉलोअप घेऊन कारवाई करायचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, महिलांसोबत पुरुष पण होते का?
नाही, जे 11 पिम्स होतात त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
कारवाई किती ते कोणत्या वेळेच्या दरम्यान झालेली सर?
एफ
खेळू जरा, खेळू जरा. थांब ना, ते हळू विचारतो ना, हळूहळू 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 खेळू.
6 ते 8 वाजेच्या दरम्यान झालेलं आहे ना कारवाई सायंकाळी.
बरं सर, हे साधारणतः आपल्या तपासामध्ये कधीपासनं हे सुरू होतं व्यवसाय तिथं? कारण 11 जर हे असतील आणि 50 महिला असतील तर ते काही एका दिवसात किंवा महिनाभरामध्ये झालेलं नसेल, तर साधारणतः कधीपासनं सुरू असल्याची माहिती आहे आपली पोलिसांची?
मागच्या वर्षी देखील कारवाई झालेली आहे, खूप वर्षापासून होता म्हणून म्हणजे असंच एका बातमीदारांकडनं माहिती प्राप्त झालं होतं. आम्ही दोघं पण चार्ज घेऊन आता नवीनच चार्ज घेतला. जसं बातमीदारांचं माहिती प्राप्त झालं तर त्याच्यावर ते वर्कआउट करायला इन्स्पेक्टर आणि SDPO काम चालू केलं. त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने वर्कआउट करून एक कंटेनर तयार करून त्यांनी काम केलेलं आहे.
खाजगी मालकाची काही तक्रार होती का? जो जागा मालक आहे त्याची काही कंप्लेंट आहे का?
त्याचं काही कंप्लेंट नाही.
त्याचा काही याच्यात?
हा, त्याच्यामध्ये काही रोल बी अजूनपर्यंत काही निष्पन्न नाही झालेला आहे. म्हणजे त्याचा पण तपासामध्ये आपण निष्पन्न करूया.
सर, त्या ठिकाणाहून दुचाकी चोरीचं प्रमाण खूप जास्तीचं होतं आणि त्या अनुषंगाने हे सगळं आपल्यापर्यंत इनपुट आलं.
म्हणजे आता जर वेश्या व्यवसाय असेल म्हणजे अशी जे कोणी क्राईम मध्ये इन्व्हॉल्ड आहे, आणखी लोकांचा इकडे अट्रॅक्ट करताय कदाचित, म्हणजे अशी लोकांचे क्राईम मध्ये इन्व्हॉल्ड आहे, क्राईम मध्ये गुंतवलेले पैसे इकडे येणार का, अशा बी शक्यता आहे. म्हणजे शक्यता आहे तसं.
सर, तिथून दुचाकी चोरीला जात होत्या, मात्र गुन्हा दाखल करायला कोणी येत नव्हतं अनेकदा, आणि अनेक दुचाकी तिथून चोरीला गेले.
ही गोष्टी जर कोणी म्हणजे जरी कोणी असं कंप्लेंट समोर आलं की डेफिनेटली त्याचं आपण कंप्लेंट दाखल करू आणि डिटेक्ट करण्याचा पण प्रयत्न करूया.
याच्यात मीडिएट तुम्ही 11 जणांना अटक केलेली आणि 50 जणांना सोडवलेलं आहे. मीडिएटर कोणीच नाही आहे याच्यामध्ये? म्हणजे
तेच ना, मीडिएटरच आहे, म्हणजे अजूनही काही लोक इन्व्हॉल्ड आहे
नाही, एजंट म्हणून वगैरे असं कोणीच नाही सापडलेलं आहे का मध्ये?
अजूनही. म्हणजे आता काल रात्री सकाळपर्यंत त्यांचं पूर्ण पंचनामा ही सर्व गोष्टी चालूच होत्या आणि काही लोकांनी म्हणजे फोन वगैरे करत होता की सर म्हणजे इन्फॉर्मेशनसाठी, म्हणून म्हणजे आता प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे. म्हणजे अजूनही त्याच्यावरती जे लोकांवरती कोण कोण मीडिएशन वगैरे त्या गोष्टीवर तपास करते आणि तपास करून म्हणजे अजून कोणी मीडिएशन वगैरे सापडले त्याच्यात त्यांना देखील आम्ही अटक करणार आहे.
सर, काही दिवसांपूर्वी तिथं होमगार्डांचा बंदोबस्त देण्यात आला होता, अशा काही बातम्या आल्या होत्या.
होमगार्ड
हां, त्या परिसरात होमगार्डचाही ड्युटी लावण्यात आलेली होती, काही अशा बातम्या आलेल्या आहेत.
म्हणजे ओव्हरऑल चोपडा शहर म्हणजे कम्युनली सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे पॉईंट्स वगैरे देत असतात, म्हणजे पॉईंट्स म्हणजे प्रत्येक सेक्टरचा आहे पॉईंट्स, कायदा सुव्यवस्थाचे हिशोबानं, रमजानच्या हिशोबानं, सायंकाळचा टाइम वगैरे पूर्ण शहरामध्ये असतात, त्याच्यासाठी स्पेसिफिक नाही होत.
याला काही पॉलिटिकल आहे कनेक्शन?
कोणाला
या सगळ्या व्यवसायामागे काही पॉलिटिकल कनेक्शन आलेलं आहे का सर?
नाही, नाही, आता कोणताही कनेक्शन नाही.
जळगावात काही हॉटेल्समध्ये असे कुंटणखाने सुरू आहेत, विशेषतः MIDC police स्टेशनच्या आत. कारवाई काहीच होत नाही. मागच्या वर्षी चिंता साहेब असताना एक दोन वेळेस कारवाई झाली होती, पण त्यानंतर कुठली कारवाई झालेली नाही. काही ठिकाणी तर खाली बार सुरू आहे आणि वरती वेश्या व्यवसाय सुरू आहे असंही आहे.
माहिती जे भुसावलचा एक प्राप्त झाला होता, भुसावलवरती स्वतः SDPO involve होऊन एक चांगला कारवाई केलं होतं, त्याच्यामध्ये पण 4 महिलांना रेस्क्यू करण्यात आले होते. आणि तसंच जिथे जिथे माहिती प्राप्त जाते, म्हणजे माहिती मिळाल्यावर डायरेक्टली त्या ठिकाणी मला जाता येत नाही, त्याला चांगलं प्लॅनिंग करायचं असतं. म्हणजे फंटर लावून त्याच्यासोबत म्हणजे खरंच पैशासाठी कोणतरी मध्ये इन्व्हॉल्ड आहे, ही सर्व गोष्टी म्हणजे लिगली करायचं असते. त्याच्यासाठी प्लॅनिंगला कधी कधी थोडा टाइम लागतो. डेफिनेटली जिथे कुठे कंप्लेंट आलेलं आहे त्यावरती आपलं कारवाई करायला आपलं प्लॅनिंग चालू आहे आणि भविष्यात त्याच्यावर कारवाई होईल.
सर, मगाशी आपण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं मागील वर्षी कारवाई केलेली. आपण जरी नवीन असलात तर जर चोपडा पोलीस स्टेशनचे जे कोणी इन्चार्ज असतील त्यांनी मागच्या वर्षी केव्हा कारवाई झाली होती आणि किती जणांना तिथनं रेस्क्यू केलं होतं असं काही माहिती मिळू शकेल का?
एप्रिल 2023 मध्ये कारवाई झालं होतं आणि त्याच्यामधलं 9 महिलांना रेस्क्यू करण्यात आलं होतं.
अरेस्ट नव्हतं केलं?
अरेस्ट 9 महिलांना केलं होतं
सेम रिपीट आहेत का त्याच?
कदाचित. आणि म्हणूनच सांगते म्हणजे ही अतिक्रमण जे कायमस्वरूपी ते प्रॉब्लेम सोल्युशन काढण्यासाठीच म्हणजे ते अतिक्रमण हटवण्याची जे संबंधितांना आम्ही पत्रव्यवहार करूया आणि त्यांचं काय काही इलिगल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन इथे पण दिसून आलं, त्याच्यावर पत्रव्यवहार करून योग्य तो कारवाई परत परत रिपीट करणार नाही तशा काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे.
त्या जागेचा वाद आहे काही, खाजगी जागा आहे त्याचा वाद आहे, लिगल काही आहे?
वाद काय आपला समोर आलेला नाहीये, म्हणजे वाद काय आपली
कारवाई पोलिसांची झाली, खाजगी जागा मोकळी झाली.
वाद तसं काही पोलीस स्टेशनला काही समोर समोर आलं नाही.
सर, त्याच्यात विषय असा आहे की साधारण 4 वर्षापूर्वी अशाच पद्धतीची एक कारवाई झाली होती, जेव्हा तो पाटाजवळ चालायचा चौफुलीवर, धरणगाव रस्त्यावर.
धरणगाव रस्त्यावर.
तर त्यावेळी बिल्डर लॉबी मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाली होती आणि ती जागा त्यांना खाली करून हवी होती. तर पहाटे 6 वाजेच्या सुमारास त्यावेळी तिथं कारवाई झाली होती आणि त्याच्यानंतर हे इकडे शिफ्ट झाले. तर तसं काही बिल्डर लॉबी किंवा काही आहे का बा या प्रकरणात?
सपोज म्हणजे कोणी इन्व्हॉल्वमेंट आहे का, कोणाचं जागा आहे ही मला माहिती नाही आहे. कोणताही इलिगल ऍक्टिव्हिटी आणि खास करून जर वेश्यावृत्ती असेल त्याशिवाय ती काम करण्याची आपली जबाबदारी आहे. आणि आपलं जे काही जबाबदारी आहे लिगली लाफुल ऍक्शन केलेलं आहे. म्हणजे कोणाचं इन्व्हॉल्वमेंट आहे का, कोणाची जागा आहे का, कोणी बिल्डर आहे का, ही गोष्ट मला माहिती नाही.
साहेब, 50 महिला जोपर्यंत एकत्र येत नाही, म्हणजे पिरियड खूप जास्त आहे, कारवाई करायला उशीर का झाला?
उशिरा का झाला? प्रत्येक जणांचा पंचनामा करायचे असते, त्यांना शिफ्ट करायचे असते, अटक पंचनामा भरपूर काय.
नाही, पण सुरुवात झाली समजा एक दोन महिलांपासून सुरू झाली असेल ना, है ना?
हा हा
व्यवसाय तर एक दोन महिलांपासून सुरू झाला असेल व्यवसाय, मग 50 महिला जमा होईपर्यंत म्हणजे तो व्यवसाय वाढतच गेला, मग कारवाई उशिरा का झाली?
बरं.
अरे देवा.
जसं आम्हाला लक्षात आलं, जसं आम्हाला कळल्याप्रमाणे आम्ही लगेच कारवाई केलेली आहे. म्हणजे त्यांना प्लॅन करायला थोडा टाइम लागला, टाइम घेऊन आम्ही बरोबर कारवाई करण्यात आली.